तर नागपुरात सुद्धा महायुतीकडून आंदोलन करण्यात येत आहे नागपुरात बावनकुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येत आहे नागपुरात महायुतीचं आंदोलन सुरू आहे महायुतीचं आंदोलन सुरू आहे कारण महाविकास आघाडीने आंदोलन करण्याची घोषणा केली जोडेमारो आंदोलन करण्याची घोषणा केली आणि त्यानंतर महायुतीकडूनही याला जोरदार प्रतिउत्तर दिलं जात आहे कारण महायुतीकडूनही आंदोलन केलं जात आहे नागपुरातलं हे दृश्य पाहतोय आपण आंदोलनाची चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सध्या सुरू आहे आणि इथे मोठ्या संख्येने भाजपा कार्यकर्ते जमलेले आहेत आपण पाहतोय नागपुरात सुद्धा म्हणजेच राज्यात ठिकठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीकडून या दोन्ही आघाड्यांकडून आंदोलन छेडण्यात आलेलं आहे शिवरायांचं पुतळा प्रकरण हे आता जास्तच गाजताना पाहायला मिळत आहे तापताना पाहायला मिळत आहे कारण महायुती व्हर्सेस महाविकास आघाडी असं काहीस चित्र राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे महाराष्ट्रात सध्या राजकीय वर्तुळात घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत त्यांना वेग आलेला पाहायला मिळतोय कारण दोन्हीकडून त्याच तीव्रतेने आक्रमक भूमिका घेतल्या जात आहेत नागपुरात महायुतीचं आंदोलन सध्या सुरू आहे चंद्रशेखर बावनकुळे या आंदोलनाचं नेतृत्व करतायत तर मुंबईतच सुद्धा महायुतीकडून आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सध्या महाविकास आघाडीकडून आणि महायुतीकडून आंदोलनं छेडण्यात आलेली आहेत महायुतीचे हे आंदोलन महाविकास आघाडीला प्रत्युत्तर म्हणून आंदोलन करण्यात येत आहे दुसरीकडे आपण पाहतोय महाविकास आघाडीसुद्धा राज्य सरकारविरोधात अधिक तीव्रतेने पाहायला रस्त्यावर आलेली पाहायला आहे

आहे महायुतीकडून त्यांनी भाजप तर्फे जे आहे नागपूरमध्ये नागपूर मधील या परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या जवळचे आहे महाविकास युतीकडनं जे आहे बावनकुळे बोलत आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हे आंदोलन आम्ही सुरू केलं आहे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांकरता वंदनीय आराध्य दैवत आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची क्षमा मागितली शिवभक्तांची क्षमा मागितली ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला ठेच पोटली त्यांची क्षमा मागितली नतमस्तकून माफी मागितली तरी महाविकास आघाडीचे नतद्रष्ट नेते राजकारण करतायत आणि महाराष्ट्र निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजकता फैलवण्याचा प्रश्न करतायत माझा पहिला प्रश्न त्यांना आहे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला दरोडेखोर म्हटलं दरोडेखोर म्हटलं लुटारू म्हटलं याचं उत्तर नाना पटोले देतील का मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ असताना छिंदवाडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबी लावून तोडून टाकला याचं उत्तर नाना पटोले देतील का संजय राऊतांनी तर छत्रपती शिवरायांच्या वंशजांना वंशज असल्याचा पुरावाच मागितला याचं उत्तर उद्धव ठाकरे देतील का जितेंद्र आव्हाडांनी तर म्हटलं अफजल खान आणि साहित्य खान जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखच नाहीये छत्रपती शिवाजी महाराजची ओळख नाही तर अफजल खान साहित्य खान आहे म्हणून ओळख आहे शरद पवार उत्तर देतील का शरद पवार साहेब उत्तर देतील का आणि आता एक दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये सरकारच्या साऱ्या आमच्या वरिष्ठ लोकांनी माफी मागितली तरी राजकारण करण्याकरता इतक्या खालवर हे महाविकास आघाडी गेली आहे म्हणून त्याचं प्रतिउत्तर देण्याकरता भारतीय जनता पार्टी आज युवा मोर्चा आमचा नागपूरमध्ये बंटी कुकळे असतील आमचे सर्व या ठिकाणी आपला राऊत असतील आदर्श पटले असतील या सर्वांनी मोठं आंदोलन राज्यभर आमच्या जिल्ह्याभर केला आहे राज्यभर हे आंदोलन सुरू आहे एक लाख टक्के राजकारण आहे सकाळी काँग्रेसनी म्हटलं पंतप्रधान महाराष्ट्र झाले माफी मागा पंतप्रधानांनी माफी मागितली या उपर काँग्रेसला काय पाहिजे आहे मला कळत नाही त्यांना मतं पाहिजे आहे मताचे राजकारण करायचं आहे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा त्यांना काही घेणं देणं नाही त्यांनी वारंवार अपमान केला आहे आणि आता मताच्या राजकारणाकरता काँग्रेस पार्टी या पद्धतीचं राजकारण करत आहे त्यांनी आपल्या आंदोलनाला जोडे मारो आंदोलन असं नाव दिलेलं आहे त्यांनी जोडे मारो आम्ही खेटर मारो महाविकास आघाडीला खेटर मारू त्यांनी जोडे मारा आंदोलन केलं आम्ही खेटर मारू कारण तुम्ही बदमाशी केली आहे छत्रपती शिवरायांच्या नावाच्या तुम्ही तुम्ही नावाला कलंक आहे तुम्ही कलंक आहे महाविकास आघाडी छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेता कलंक आहे तुम्ही कारण तुम्ही छत्रपती शिवरायाचा कधी आदर केला नाही तुम्ही तर पुतळे पाडले जेसीपी लावून पुतळे पाडले असे नालायक आहे पंतप्रधानांनी पर... माफी मागितली पहिल्यांदा अशा प्रकारे एखाद्या पंतप्रधानांनी माफी मागली तरी हे आंदोलनावर ठाम आहे ते खोटाडेपणा करताय आहे बदमाशी आहेत महाराष्ट्राला कन्फ्यूज करता आहे माननीय जा मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवरायाची माफी मागितली आहे त्यांच्या शिवभक्ताची माफी मागितली सर्व समाजाची माफी मागितली ज्यांच्या मनात छत्रपतीचा था आदर आहे त्यांची माफी मागितली आणि यानंतर त्या मुद्द्यावर छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन हे महाराष्ट्राला कलंकित करत आहेत कुठे कुठे महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे आणि प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये युवा मोर्चा आंदोलन करत आहे आमचे युवक आंदोलन करत आहे या आंदोलनात आम्ही युवकांना आंदोलन दिलं आहे निश्चितपणे महाविकास आघाडीला त्यांच्या या आंदोलनाला चपला मारतील खेटर मारतील आमचे युवा मोर्चा आंदोलन आंदोलन करत नाही माझं असं म्हणणं आहे की पुण्या